मित्रांनो, आज आपण मराठा आरक्षण संदर्भात चर्चा करणार आहोत. तर या ठिकाणी महाराज हवप हरिभक्त पारायण राहुल महाराज हे आपल्यासोबत आहेत. तर महाराज, पाठीमागं मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती जे बावस्कर महाराज आहेत त्यांनी एक आरोप केला होता आणि ते म्हणतात की हे सुपारी बाजार आहे आणि तुम्हाला असं वाटतं की मराठा आरक्षण संघर्ष योद्धा हे आपल्या जीवाची बाजी आणि घरात लेकरं बाळं सोडून आपल्या समाजासाठी आज दहा महिने होऊन उलटलेले आहे, तरी ते आज समाजासाठी एक निष्ठ लढत आहे. तर तुम्हाला त्या संदर्भात काय वाटतं? तुमच्या तुमची भूमिका स्पष्ट करा.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण कधी बघितलं तर आपण फार थोडासा विचार करतो, आपला संसार आपण करतो. जसं शिवरायांना जिजाऊ मातांनी जसं संस्कार दिले, तर जिजाऊचे संस्कार, शिवरायांचा पराक्रम, हीच आपली शान, तोच आपला अभिमान. आपण शिवरायांना दैवत मानतो, ठीक आहे, आपण मानलंच पाहिजे, कारण की ते शिवराय हे आईचे भक्त होते, स्वतःच्या आईला माता म्हणून म्हणायचे. आपण जिजाऊचा आदर करतो, सन्मान करतो. का बरं आपल्या क्षत्रिय कुलावंतात त्यावेळेस राजे नव्हते का? बरेचसे होते. त्याच्या पाठीमागे मला एकच सांगायचं की शिवरायांनी आईचा आदर्श आज जगासमोर आणला आणि आपण बी तेच करावं. जरांगे पाटील, आज विषय असा आहे की जरांगे पाटील जरांगे पाटील अहो जरांगे पाटील हे स्वतःच्या परिवारासाठी नाही जगत, आज सर्वांसाठी जगतात. आज मुस्लिम बांधव आले, जसे शिवरायांनी मावळे एकत्र केलते. मावळे म्हणजे कोण, स्वराज्य म्हणजे काय, हा आपला इतिहास कधी म्हटलं तर हिंदू धर्माची संस्कृती ही जिजाऊंनी संस्कार दिलेले शिवरायांसाठी होते. तसंच आपण कधी बघितलं तर जरांगे पाटील कोण्या जातीविषयी आतापर्यंत एक क्लिप बी नाही आणि एक शब्द पण नाहीये. का नाहीये? कारण की धर्ममंच ज्याला आपण म्हणतो, धर्मासाठी लढणार म्हणजे जरांगे पाटील योद्धा आहेत. रामकृष्ण. आणि माझं असं एक मत आहे मित्रांनो की जरांगे पाटील जरांगे पाटील एक जरांगे पाटील नव्हे हो, तर आपण म्हणतो एक मराठा लाख मराठा, यानुसार एक मराठा आज उभा राहिला राजकारणाच्या विषयी, राजकारणाच्या विरुद्धात लढणार हा एक मर्द मावळा आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, आज आपल्याला महाराजांनी दोन शब्द त्यांच्या शब्दात सांगितलं आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील होते नव्हे, आज म्हणजे महाराष्ट्र दौरे चालू झालेले आहे आणि पुन्हा आज पश्चिम पश्चिम महाराष्ट्र म्हणजे काल परवा सांगली, सातारा, कोल्हापूर आणि आज सातारा या जिल्ह्यामध्ये त्यांना भरभरून प्रतिसाद भेटत आहे आणि मराठा समाज सर्व आता जागृत झालेला आहे. सरकारनं जेवढा मराठा समाजाला त्रास दिला तेवढा मराठा समाज आता पेटून उठणार आहे. तर सर्वांनीच मनोजदादा जरांगे पाटील यांना आपला नेता नव्हे तर आपण आरक्षण लढ्यात उभा राहून त्यांच्यासोबत यावं हे सर्वांना महाराजांनीही विनंती केली, आम्हीही विनंती करतो. आणि मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याला आपल्याला भेटेल. जय शिवराय, जय महाराष्ट्र.